अखंड ज्योती ऑगस्ट 1941. नमस्कार. आज आपण अखंड ज्योती मासिकाच्या ऑगस्ट 1941च्या अंकावर जरा बोलणार आहोत. म्हणजे बघा, जवळपास 80 वर्ष जुना अंक आहे हा.
हो, खरंय.
आणि त्यात त्या काळातले विचार, अध्यात्म, कसं जगावं यावर खूप भर दिलेला दिसतोय.
हो, आपल्याकडे यातले काही निवडक लेख आणि कथा आहेत. त्यातून आपण जरा समजून घेऊ की तेव्हा नक्की काय विचारप्रवाह होते.
अगदी. आणि या अंकाचं वैशिष्ट्य काय आहे बरं का, की यात फक्त तेव्हाच्या गोष्टी नाहीत, म्हणजे जीवनाची जी शाश्वत मूल्य आहेत ना, त्यावर जास्त भर आहे.
बरोबर.
काळ कितीही बदलला तरी माणसाचे जे मूळ प्रश्न असतात, सुखाबद्दलच्या कल्पना, नैतिकता, हे खूपसं सारखंच राहतं, नाही का?
खरंय.
त्यामुळे या जुन्या अंकातील विचार आजही आपल्याला उपयोगी पडू शकतात. आपण यातल्या काही महत्त्वाच्या कल्पना आणि कथांमागचा अर्थ काय आहे ते पाहूया.
हो, नक्कीच. आणि आपला उद्देश पण तोच आहे की हे जे ज्ञान आहे, त्याचा जो गाभा आहे, तो श्रोत्यांपर्यंत सोप्या भाषेत पोहोचावा.
चला तर मग सुरुवात करूया. अंकातल्या सुरुवातीच्या लेखांपैकी एक आहे आओ गंगा में जो बोवे, या जीवनाचा अर्थ काय यावर चर्चा आहे.
हो, हा लेख छान आहे. म्हणजे जीवनाला एका शेतीसारखं पाहिलंय.
अच्छा.
जसं आपण शेतात जे पेरतो तेच उगवतं, तसंच आयुष्यात आपण जी कर्म करतो त्याचीच फळं आपल्याला मिळतात.
बरोबर.
लेखात म्हटलंय की मनुष्य म्हणजे काय, फक्त खाणं, झोपणं आणि प्रजोत्पादन याच्यासाठी नाहीये जन्म.
नाही.
त्याच्या पलीकडे काहीतरी मोठा हेतू आहे जीवनाचा. आणि पैसा, सोनं नाणं यापेक्षा चांगली माणसं, चांगले मित्र, चांगली संगत, त्याची किंमत जास्त आहे.
अगदी. हा विचार खूप महत्वाचा वाटतो मला.
म्हणजे आपल्या कर्मांनी आपलं भविष्य तयार होतं आणि चांगली संगत आपल्याला योग्य दिशेला नेते.
हे तर कधीही लागू होणारं सत्य आहे.
बरोबर. आणि यात अजून एक गोष्ट आहे, देवाच्या कृपेचा आणि आपल्याला मिळालेल्या संधींचा उपयोग कसा करावा. म्हणजे फक्त नशिबावर अवलंबून नाही राहायचं, प्रयत्न करायचे, चांगली कर्म करायचे, त्याने भविष्य चांगलं होईल हा संदेश मिळतो.
आणि याच कर्माच्या पायावर मग धर्माची संकल्पना उभी राहते असं म्हणू शकतो का आपण? कारण पुढे एक लेख आहे, महात्मा मदन मोहन मालवीय यांच्या विचारांवर आधारित धर्म का स्वरूप.
हो, अगदी जोडलेलं आहे ते.
त्यात धर्माची कल्पना खूप मोठी मांडली आहे.
हो, निश्चितच. मालवीयजी काय म्हणतात की धर्म म्हणजे फक्त देवळात जाणं, पूजा करणं किंवा काही ठराविक विधी करणं नाही.
नाही.
खरा धर्म आपल्या वागण्यात असतो. सत्य बोलणं, कुणाला त्रास न देणं म्हणजे अहिंसा, चोरी न करणं म्हणजे अस्तेय, इंद्रियांवर ताबा, ब्रह्मचर्य आणि इंद्रिय निग्रह. ही खरी धर्माची लक्षणं आहेत.
म्हणजे धर्म हे जगण्याचं एक तत्वज्ञान आहे, नैतिक आधार आहे.
अगदी. आणि ही नैतिकता फक्त स्वतःपुरती नाहीये, वसुधैव कुटुंबकमची जी भावना आहे ना,
संपूर्ण जग एक कुटुंब.
हो, ती या विचाराच्या केंद्रस्थानी आहे. प्रत्येक जीवात देवाला पाहणं, त्यांची सेवा करणं, दुसऱ्यांच्या भावना जपणं, गरजूंना मदत करणं, हे सगळं धर्मच आहे. किती व्यापक आणि चांगली कल्पना आहे ही.
खरंच. ही कल्पना जर आपण नीट समजून घेतली आणि थोडी जरी आचरणात आणली ना,
तर कितीतरी गोष्टी सोप्या होतील.
बरोबर. आता हे सगळं आचरणात आणायला किंवा ती आध्यात्मिक उंची गाठायला आतून एक शक्ती लागते.
हा, आंतरिक बळ.
बरोबर. त्यावरही अंकात भर आहे. ब्रह्मतेजो बलम बलम अशी एक कथा आहे विश्वामित्र आणि वसिष्ठ ऋषींची.
हो हो, खूप प्रसिद्ध कथा आहे ती. राजा विश्वामित्र असतात, त्यांच्याकडे प्रचंड सैन्य, शस्त्र सगळं असतं. आणि ते वसिष्ठ ऋषींची कामधेनू गाय घ्यायला जातात बळजबरीने.
ओके.
पण वसिष्ठ ऋषींचं जे ब्रह्मतेज आहे, म्हणजे त्यांच्या तपश्चर्येची जी शक्ती आहे,
त्यापुढे विश्वामित्रांचं सैन्यबळ कमी पडतं.
अगदी. शस्त्रबळ फिक्कं पडतं. यातून हेच दिसतं की खरी शक्ती ही बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, ती आतून येते, साधनेतून येते.
आणि ही आंतरिक साधना म्हणजेच तपश्चर्या. बरोबर. तप की महिमा अपार है असा एक लेख आहे पुढे. त्या तपश्चर्येचं महत्त्व सांगितलंय.
हो, तपामुळे माणूस तेजस्वी बनतो, बलवान बनतो. इतकंच नाही तर त्याच्या अवघड इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकतात असं म्हटलं आहे.
पण तप म्हणजे नक्की काय? फक्त उपवास करणं किंवा शरीराला त्रास देणं?
नाही नाही, म्हणजे तो एक भाग झाला, पण तेवढाच अर्थ नाहीये. तप म्हणजे मुख्यत्वे संयम, इंद्रियांवर मनावर नियंत्रण, एकाग्रता.
अच्छा.
ह्यातून जी एक आंतरिक ऊर्जा तयार होते ना, ते खरं ब्रह्मतेज. आणि ही शक्ती फक्त इच्छा पूर्ण करायला नाही, तर आयुष्यातली आव्हानं स्वीकारायला, नैतिक बनायला मदत करते.
विश्वामित्रांना पण हेच कळलं आणि मग ते स्वतः तप करून ब्रह्मर्षी झाले.
म्हणजे आंतरिक शक्ती आणि संयम हे मिळवण्यासाठी आपल्या आजूबाजूचा वातावरण, म्हणजे आपली संगत किती महत्वाची ठरते, नाही का?
हो, अगदी. कथा सत्संग म्हणून एक गोष्ट आहे, दोन पोपटांची. एकाची संगत साधूंबरोबर, दुसऱ्याची शिकाऱ्याबरोबर.
आणि त्याचा परिणाम त्यांच्या बोलण्या वागण्यातून लगेच दिसतो.
कसा?
जो पोपट साधूंच्या आश्रमात असतो, तो येणाऱ्या जाणाऱ्यांना या, बसा, पाणी घ्या असं गोड बोलतो, स्वागत करतो. आणि जो शिकाऱ्याकडे असतो तो मारण्याची, पकडण्याची भाषा बोलतो, शिव्या देतो.
अरे देवा.
यातून सत्संग म्हणजे चांगल्या संगतीचं महत्त्व किती आहे हे कळतं. आपण ज्यांच्यात राहतो, जे ऐकतो, जे वाचतो,
त्याचा परिणाम आपल्यावर होतोच.
थेट परिणाम होतो आपल्या विचारांवर, आपल्या स्वभावावर.
हे तर आजच्या काळात पण किती खरंय. आता आपली संगत फक्त माणसंच नसतात, तर आपण जे काही ऑनलाईन बघतो, वाचतो, ती पण एक प्रकारची संगतच झाली.
अगदी बरोबर. डिजिटल संगत म्हणू शकतो आपण त्याला.
हो, त्यामुळे चांगली संगत निवडणं हे तेव्हा जेवढं महत्वाचं होतं तेवढंच आजही आहे.
नक्कीच. चांगल्या संगतीने आपण वाईट विचारांपासून, वाईट सवयींपासून दूर राहतो. आपल्याला चांगली प्रेरणा मिळते.
आता एक प्रश्न येतो मनात की हे सगळं करायला, म्हणजे तप, साधना, चांगली संगत, यासाठी काय घरदार सोडून वनातच जायला पाहिजे का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
पण अखंड ज्योतीमध्ये यावर पण एक छान लेख आहे, गृहस्थ योगी.
हो, आणि हा लेख खूप चांगला दृष्टिकोन देतो. आपल्या परंपरेत गृहस्थाश्रमाला कमी नाही मानलं, उलट तो तर सगळ्या आश्रमांचा आधार आहे. हा लेख काय सांगतो की तुम्ही घरात राहून तुमची सगळी कर्तव्य म्हणजे कुटुंबाची, समाजाची पार पाडून सुद्धा योगी होऊ शकता.
योगी म्हणजे नक्की काय अर्थ इथे? संन्यासासारखं?
नाही, संन्यासासारखं नाही. योगी म्हणजे जो माणूस आपल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडतो, पण त्यात अडकत नाही, म्हणजे आसक्त होत नाही.
अच्छा, अलिप्त राहून.
हो. काम, क्रोध, लोभ, मोह हे जे विकार आहेत त्यांच्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतो. निस्वार्थपणे काम करतो, देवाचं स्मरण ठेवतो, दान करतो, संयम पाळतो. असा गृहस्थ एखाद्या संन्याशापेक्षा कमी नाही, उलट श्रेष्ठच मानला आहे.
वा, म्हणजे कर्तव्य करतानाही मन शांत ठेवणं, त्यात न गुंतणं, हे गृहस्थ योगाचं लक्षण. हा विचार अनेकांना खूप दिलासा देईल.
नक्कीच. अध्यात्म म्हणजे पळून जाणं नाहीये, तर आहे त्या परिस्थितीत राहून जीवनाला अधिक चांगलं कसं जगायचं याची कला आहे, हे यातून कळतं.
आणि ही जी आंतरिक शांतता म्हणतो आपण किंवा एकाग्रता, त्यासाठी काही विशिष्ट उपाय किंवा साधना सांगितली आहे का अंकात?
हो, सांगितली आहे. त्राटक की रीत और लाभ असा एक लेख आहे. त्यात त्राटक नावाची एक पद्धत दिली आहे.
त्राटक हे काय आहे?
त्राटक म्हणजे एक ध्यान पद्धत आहे. यात काय करतात की एखाद्या बिंदूवर किंवा दिव्याच्या ज्योतीवर डोळे न मिचकावता एकटक बघायचं.
अच्छा, त्याने काय होतं? काय फायदे सांगितलेत?
या सरावाने मन शांत होतं, विचारांची जी गर्दी असते डोक्यात ती कमी होते, एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती चांगली होते, मानसिक ताण कमी होतो, झोप चांगली लागते, डोळ्यांसाठी पण हे चांगलं आहे. ही खूप जुनी योगिक क्रिया आहे. मन शांत आणि मजबूत करण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे विद्यार्थी किंवा ज्यांना कामात खूप लक्ष द्यावं लागतं त्यांच्यासाठी हे खूप फायद्याचं ठरू शकतं, असं लेखात म्हटलं आहे.
मनाची स्थिरता आणि एकाग्रता जर साधली तर मग देवाचं अस्तित्व वगैरे गोष्टी अधिक स्पष्टपणे जाणू शकतात का? कारण पुढे महात्मा गांधींच्या विचारांवर आधारित ईश्वर का अस्तित्व हा लेख पण आहे.
हो, आणि गांधीजींचा दृष्टिकोन इथे खूप वेगळा आणि महत्वाचा आहे. ते काय म्हणतात की ईश्वर काही फक्त तर्काने किंवा विज्ञानाच्या प्रयोगाने सिद्ध करायची गोष्ट नाहीये.
मग?
तो श्रद्धेचा आणि अनुभवाचा विषय आहे. म्हणजे जसं फुलामध्ये सुगंध असतो, तो दिसतो का? नाही, पण आपण अनुभवतो.
बरोबर.
तसंच काहीसं ईश्वराचं आहे.
म्हणजे ईश्वर ही एक शक्ती आहे जी अनुभवातून कळते.
गांधीजींच्या मते ईश्वर म्हणजे सत्य, ईश्वर म्हणजे प्रेम, ईश्वर म्हणजे एक नैतिक नियम जो हे सगळं जग चालवतो.
अच्छा.
या सत्यावर, या प्रेमावर, या नियमांवर जेव्हा आपण विश्वास ठेवतो आणि तसं वागतो, तेव्हा त्याचा अनुभव येतो. आपल्यातली शांतता, समाधान, चांगलं वागण्याची प्रेरणा, हेच पुरावे आहेत देवाच्या अस्तित्वाचे.
आणि याच संदर्भात शाश्वत सुख की खोज या लेखात परमहंस रामकृष्णांचा उपदेश आहे. ते पण हेच सांगतात की खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये.
नाही, तो आपल्या आत आहे. बाहेरच्या गोष्टींनी तात्पुरतं सुख मिळतं कदाचित, पण जो खरा आनंद आहे, जो टिकणारा संतोष आहे, तो आतल्या साधनेतूनच मिळतो. मन जेव्हा शांत, समाधानी, स्वच्छ होतं, तेव्हा तो आनंद जाणवतो. म्हणजे सगळे विचार एकाच दिशेने जात आहेत. बाहेरच्या जगापेक्षा आतल्या जगाकडे बघा.
आणि हे आतलं समाधान, ही शक्ती मिळवण्यासाठी अजून एका गोष्टीची गरज आहे असं दिसतंय, ती म्हणजे उत्साह.
अगदी. उत्साह का जादू नावाचा लेख आहे.
हो.
आणि तो हेच सांगतो की कोणतंही काम यशस्वी करायचं असेल तर फक्त ज्ञान असून किंवा शक्ती असून भागत नाही, प्रचंड उत्साह लागतो. चार्ल्स डिकिन्स, थॉमस एडिसन यांची उदाहरणं दिली आहेत. किती कठीण परिस्थितीतून ते गेले, पण त्यांनी उत्साह नाही सोडला.
आणि म्हणूनच ते यशस्वी झाले.
बरोबर. उत्साह काय करतो? तो मनाला ऊर्जा देतो, मरगळ घालवतो, कामाला प्रेरणा देतो, निराशा आली तरी त्यावर मात करायला मदत करतो. जादूसारखं काम करतो उत्साह, असं म्हटलंय.
खरंय. उत्साह असेल तर अवघड काम पण सोपं वाटायला लागतं. प्रयत्नांना एक नवी उभारी येते. हा सकारात्मक दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे.
अत्यंत आवश्यक आहे.
हे सगळे झाले गंभीर वैचारिक मुद्दे. पण अखंड ज्योतीची गंमत अशी आहे की हे विचार लोकांपर्यंत पोचवण्यासाठी त्यांनी सोप्या रंजक कथांचा पण खूप वापर केलाय.
हो, बोधकथा हे तर आपल्या परंपरेचं एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. या अंकात पण खूप छान कथा आहेत.
उदाहरणार्थ?
एक आहे पापों का अंत क्यों नहीं होता, म्हणजे वाईट सवयी किंवा पाप कसं संपत नाही लगेच. ही कथा सांगते की वाईट सवयी काही एका फटक्यात जात नाहीत. त्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात, सातत्य लागतं, निश्चय लागतो.
अच्छा.
जसं एखादा आजार हळूहळू हळूशमाने बरा होतो, तसंच वाईट सवयींवर पण हळूहळू प्रयत्नांनी मात करावी लागते.
किती प्रॅक्टिकल विचार आहे हा. म्हणजे एकदम सगळं बदलून जाईल अशी अपेक्षा चुकीची आहे. सतत प्रयत्न करत राहणं महत्वाचं.
बरोबर. आणखी एक कथा आहे, महर्षी दधीची का त्याग.
हो, ही तर खूप प्रसिद्ध आहे.
हो, त्यागाचं एक मोठं उदाहरण. देवांना वृत्रासुरा राक्षसाला मारायचं असतं, त्यासाठी वज्र पाहिजे असतं.
आणि ते वज्र फक्त दधीची ऋषींच्या हाडांपासूनच बनू शकतं. समाजासाठी, देवांच्या रक्षणासाठी दधीची ऋषी स्वतःच्या प्राणांचं, आपल्या अस्थींचं दान करतात आनंदाने.
म्हणजे निस्वार्थ त्यागाचं सर्वोच्च उदाहरण.
अगदी. आणि अजून एक कथा आहे, गरीब की हाय.
त्यात काय?
ती कथा जे सत्तेत आहेत, अधिकारपदावर आहेत, त्यांच्यासाठी एक संदेश आहे. एका राजाच्या राज्यात एका गरीब माणसावर अन्याय होतो. तो खूप दुःखी होतो. त्याच्या त्या दुःखाचा, त्याच्या त्या निस्वासाचा परिणाम राजाच्या सुखावर होतो. राजाला त्रास व्हायला लागतो. हा राजाला कळतं की याचं कारण त्या गरीब माणसाचं दुःख आहे. तेव्हा तो त्या गरीबावरचा अन्याय दूर करतो आणि आपलं प्रशासन सुधारतो. म्हणजे काय की सत्तेचा उपयोग लोकांचं दुःख दूर करायला हवं. कुणाच्या तरी तळतळाटाचा परिणाम वाईटच होतो.
खरंच, या कथांमधून नीतिमत्ता, त्याग, दया, न्याय, प्रयत्न करत राहणं, कितीतरी मूल्य किती सहजपणे सांगितली आहेत.
अगदी. या कथा फक्त ऐकायला चांगल्या नाहीत, त्या विचार करायला लावतात, आपल्या वागण्यात बदल करायला सांगतात.
तर अखंड ज्योतीच्या या ऑगस्ट 1941च्या अंकातील या काही भागांवरून फिरताना एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की जीवनाची मूल्य, आध्यात्मिक शोध आणि सकारात्मकता यावर खूप जोर आहे.
हो.
आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो यातून? चांगलं वागणं, चांगली संगत, आतली शक्ती वाढवण्यासाठी तप आणि संयम, घरात राहून सुद्धा साधता येणारा समतोल, एकाग्रतेचं महत्त्व आणि हो, उत्साहाची जादू, या सगळ्यावर भर दिसतोय.
मग ह्या सगळ्याचा आज काय अर्थ लावायचा? मला वाटतं 80 वर्षांपूर्वी सांगितलेले हे विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत, किंबहुना आजच्या धावपळीच्या, स्पर्धेच्या जगात तर अजून जास्त महत्वाचे आहेत.
खरंय.
आपण अनेकदा बाहेरच्या गोष्टीत हरवून जातो, पण धर्माची ती व्यापक कल्पना, जी फक्त कर्मकांड नाही तर नैतिकता आहे, आतल्या शांतीचं महत्त्व, निस्वार्थपणे काम करण्याचा विचार, चांगली संगत निवडणं आणि आयुष्याकडे उत्साहाने, सकारात्मकतेने पाहणं, हे सगळं आपल्याला आजही योग्य दिशा दाखवू शकतं.
आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे हे सगळं फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हे आचरणात आणण्यासारखं आहे. त्राटकसारखी क्रिया असो, चांगल्या संगतीचा विचार असो किंवा घरात राहून जबाबदाऱ्या सांभाळत योगी बनण्याची कल्पना असो.
हो, हे सगळं आजही आपण करू शकतो, अनुकरणीय आहे.
खरंच. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. या जुन्या अंकातील कोणती शिकवण किंवा कोणती गोष्ट आजच्या आपल्या आयुष्याला सगळ्यात जास्त लागू होते असं वाटतं? आपल्या रोजच्या जगण्यात ही मूल्य, हा सकारात्मक दृष्टिकोन अधिक चांगल्या प्रकारे कसा आणता येईल, यावर थोडं शांतपणे विचार करणं नक्कीच फायद्याचं ठरू शकेल.